वजन काट्यावर खोटे वजन दाखवून जरंडेश्वर शुगर मिलची 1 लाख रुपयांची फसवणूक, 3 जणांवर गुन्हा दाखल. चिमणगाव, तालुका कोरेगाव येथील जरंडेश्वर शुगर मिल्समध्ये ऊसाचे खोटे वजन दाखवून तब्बल 1,05,000 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी कारखान्यातील वजन काटा कारकून, त्याचा साथीदार व एक ट्रॅक्टर मालक अशा तिघांविरुद्ध कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती कोरेगाव पोलीस ठाण्यातून रविवारी सायंकाळी 6:30 वाजता मिळाली. कारखान्याचे कार्यालयीन अधीक्षक संदीप सावंत यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कारखान्याचा गळीत हंगाम सुरू असताना 50 टनी इलेक्ट्रॉनिक वजन काट्यावर दर्शन प्रताप शेडगे हा कारकून म्हणून कार्यरत होता. 26 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर या काळात रात्रीच्या शिफ्ट दरम्यान शेडगे याने आपल्या साथीदारासोबत संगनमत करून खोटे वजन दाखवण्याचा गैरप्रकार केला. वजन काट्यावर जास्त वजनाच्या ट्रॉलीचे वजन घेऊन टोकन पंच केल्यानंतर ड्रायव्हर निघताच शेडगे हा आपला मित्र रोहन विजय पवार याच्या ताब्यातील ट्रॅक्टरचा ट्रॉली नंबर मॅन्युअली कम्प्युटरमध्ये टाकत होता. त्यामुळे प्रत्यक्षात न आलेल्या पवार यांच्या ट्रॉलीला आधीच्या जड ट्रॉलीचे वजन लावले जात होते. हा प्रकार CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसून आला. चौकशीत शेडगे आणि पवार यांनी तोंडी व लेखी कबुलीही दिल्याचे फिर्यादीत नमूद आहे. या पद्धतीने तिघांनी मिळून 5 ट्रॅक्टर ट्रॉलींमध्ये प्रत्येकी 6 टन असे एकूण 30 टन खोटे वजन दाखवून कारखान्याची आर्थिक फसवणूक केली. प्रकार उघडकीस झाल्यानंतर कारखाना प्रशासनाने चौकशी करून संबंधितांविरोधात तक्रार दाखल केली. या प्रकरणी दर्शन प्रताप शेडगे राहणार चिमणगाव, रोहन विजय पवार राहणार वाघजाईवाडी आणि सतीश नारायण चव्हाण राहणार एकंबे या तिघांविरुद्ध कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गायकवाड अधिक तपास करत आहेत. कराड नगरपालिका निवडणुकीत पारदर्शक मतमोजणीची ठाम मागणी. कराड येथे पत्रकार परिषदेत मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष व माजी मंत्री बाळासाहेब पाटील तसेच ज्येष्ठ नेते राजेंद्रसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली हॉटेल पंकज येथे रविवारी सकाळी 11:30 वाजता आयोजित पत्रकार परिषदेत नगरपालिका निवडणुकीत पूर्णपणे पारदर्शक आणि शंकाविरहित मतमोजणीची ठाम मागणी करण्यात आली. बाळासाहेब पाटील यांनी म्हटले की, लोकशाही आणि यशवंत विकास आघाडीचा विश्वास टिकवायचा असेल तर मतमोजणी प्रक्रियेत कोणतीही अनियमितता होणार नाही याची हमी प्रशासनाने द्यावी. जनतेचा मतदानावरचा विश्वास अबाधित ठेवणे ही निवडणूक आयोग आणि स्थानिक प्रशासनाची प्राथमिक जबाबदारी आहे.
चव्हाण साहेबांचे विचार जाणाऱ्या शहरामध्ये एक अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण त्या निमित्तानं निर्माण झालं. आपण चव्हाण साहेबांचे विचार जात असताना त्यांचे विचार पुढे न्यायची आपली भूमिका आहे. आदरणीय PD Patil साहेबांनी या सर्व शहराच्या जडणघडणीमध्ये त्यांचं फार मोठं योगदान होतं. शहरातल्या त्या त्या काळामधल्या अनेक मान्यवरांनी त्यांना सहकार्य केलं. आणि
जी ही निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडली आणि या निवडणुकीमध्ये कराड शहरातील जनतेनं जे आम्हाला सहकार्य केले त्याबद्दल सर्व कराड शहरातील जनतेचे या ठिकाणी मी हार्दिक आभार मानतो. काही अनावधानानं 15 ब मधली एक निवडणूक पुढे गेलेली आहे आणि आपला निकाल हे त्या पद्धतीने 21 तारखेला पुढे गेला. या निकालाच्या पार्श्वभूमीवर निश्चितपणे गावामध्ये उलटसुलट प्रतिक्रिया आहे आणि या प्रतिक्रिया येत असताना सर्वसामान्य माणूस जो आहे, सर्वसामान्य मतदार आहे, तर निश्चितपणे काय गडबड आहे काय चिंतेत आहे. परंतु या ठिकाणी प्रशासनावर आमचा विश्वास आहे की अशी कुठली गोष्ट होणार नाही. आज लोकशाही जी बळकट करण्यासाठी आज निवडणूक आयोग असेल, निवडणूक आयोगाकडे सुद्धा आमची माफक अपेक्षा आहे की निकोप अशा वातावरणामध्ये निवडणुका पार पडल्या पाहिजेत. त्यामुळं जिथं शंका उपलब्ध होतात ती गोष्ट चिंताजनक असते फार. त्यामुळं या ठिकाणी आम्ही निश्चितपणे राज्य निवडणूक आयोग असेल, प्रशासन असेल, निश्चितपणे त्यांची जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडतील आम्ही या ठिकाणी आशा व्यक्त करतो. माणूस हा चर्चा करतोय,
नाही, माझा तोच प्रश्न आहे. जर मतपेट्या सील झालेल्या आहेत, त्याला पोलीस बंदोबस्त आहे, SRP आहे, तर मग अशी शंका का आपण उपस्थित करताय?
आम्ही करत नाही, आमच्याजवळ सर्वसामान्य माणूस ही चर्चा करतोय.
तुम्हाला खरी वाटते का?
तर निश्चितपणे मी आता सांगितलं आपल्याला की निवडणूक आयोग असेल, प्रशासन असेल, यांच्यावर आमचा विश्वास आहे. आणि निश्चितपणे ही लोकशाहीचा झालेला उत्सव हा ह्या गावासाठी हा आरोग्यदायी असला पाहिजे, हेल्दी असला पाहिजे. आणि अशा पद्धतीचं कुठला प्रकार करून निश्चितपणे गावातलं वातावरण असेल किंवा हा आपल्या इथंच नाही, महाराष्ट्राची निवडणूक चालली आहे, त्या राज्यातलं वातावरण निश्चितपणे बिघडणार नाही याची दक्षता ते घेतील ना.
तथ्य वाटते का? कारण काय आहे, या मतपेट्या सील झालेल्या आहेत, त्याच्या स्ट्रॉंग रूम मध्ये पोलीस बंदोबस्त आहे.
नाही, मुळामध्ये असं आहे की विधानसभेच्या निवडणुकीत काय घडलं, एवढे प्रचंड आरोप प्रत्यारोप झाले. मग आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर निवडणूक आयोगाने उत्तर देण्याऐवजी भाजपचे पदाधिकारी उत्तर देतात, यात सगळं आलं.
महाबळेश्वरचे राजभवन आता लोकभवन म्हणून ओळखले जाणार. बांधकाम विभागाने केले मोठे बदल. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्राचे ऐतिहासिक राजभवन आता अधिकृतपणे महाराष्ट्र लोकभवन म्हणून ओळखले जाणार आहे. हा निर्णय महाराष्ट्र लोकभवनांतर्गत असल्याने महाबळेश्वर येथील राज्यपालांचे निवासस्थान देखील या बदलाच्या कक्षेत आले आहे. त्यामुळे राजभवनाचे नामकरण करण्यात आले असून ते आता लोकभवन या नावाने ओळखले जाईल. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रविवारी सकाळी 11:30 वाजता मिळालेल्या माहितीनुसार राज्याच्या प्रशासकीय इतिहासात एक मोठा आणि ऐतिहासिक बदल घडला आहे. महाराष्ट्रातील राज्यपालांचे उन्हाळी निवासस्थान असलेले महाबळेश्वर येथील राजभवन आता अधिकृतपणे महाराष्ट्र लोकभवनाचा भाग म्हणून लोकभवन महाबळेश्वर या नावाने ओळखले जाईल. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी भारत सरकारच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करत राज्याच्या मुंबई, पुणे, नागपूर आणि महाबळेश्वर येथील सर्व राजभवनाचे नाव तात्काळ बदलून लोकभवन करण्याचा निर्देश दिला आहे. महाबळेश्वर येथील राजभवन हे ब्रिटिश राजवटीत मुंबईच्या गव्हर्नरचे उन्हाळी निवासस्थान होते. तेथे पूर्वी टेरेसेस आणि नंतर गिरिदर्शन या नावानेही ते ओळखले जात असे. आता लोकभवन हे नाव त्याला लोकशाहीच्या नवीन युगात अधिक समर्पक ओळख देईल. नामकरणाची प्रक्रिया महाबळेश्वरसह राज्यातील मुंबई, पुणे व नागपूर येथील राजभवनामध्ये तातडीने सुरू झाली असून नवीन पाट्या लावल्या आहेत. श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचा सोमवारी साताऱ्यात दर्शन सोहळा. अक्कलकोट राजघराण्याचे श्रीमंत मालोजीराजे भोसले द्वितीय यांना सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांनी प्रदान केलेल्या पवित्र पादुका सोमवारी 8 डिसेंबर रोजी साताऱ्यातील भाविकांसाठी दिव्य दर्शनासाठी दौऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती संयोजन समितीच्या वतीने श्रीधर कंगराळकर, आशिष कदम, ओमकार राजे भोसले, सम्राट साळुंके, महेश चव्हाण यांनी रविवारी सकाळी 10:30 वाजता पत्रकाद्वारे दिले आहे. अक्कलकोट राजघराण्याचे श्रीमंत मालोजीराजे भोसले द्वितीय यांना सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांनी प्रत्यक्ष कृपावंत होऊन आपल्या पवित्र पादुका प्रदान केल्या होत्या. या पवित्र पादुकांचे महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातील भाविकांना दर्शन व्हावे या उद्देशाने श्री अक्कलकोट राजघराणे छत्री ट्रस्ट व श्रीमंत मालोजीराजे संयुक्ताराजे भोसले तिसरे यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आले आहे. या पवित्र आणि पादुका भाविकांच्या दर्शनासाठी शनिवारी तारीख 6 डिसेंबरपासून दौरा सुरू होणार आहे. या सोहळ्याचे सोमवारी तारीख 8 डिसेंबरला साताऱ्यात आगमन होणार आहे. सकाळी राजघराण्यात पवित्र पादुकांचे विधिवत पूजन करण्यात येईल. त्यानंतर दुपारी 3 ते रात्री 8 वाजेपर्यंत शाहू क्रीडा संकुलाजवळ लँडमार्क टॉवरमध्ये भाविकांना दर्शन व कृपा आशीर्वादाचा लाभ घेण्यासाठी विधिवत विराजमान करण्यात येणार आहेत. दर्शनाची संपूर्ण व्यवस्था याच ठिकाणी करण्यात येत आहे. त्यानंतर 9 डिसेंबरला फलटणमध्ये आगमन होणार आहे. स्वामींच्या कृपा पादुकांच्या दर्शनाचा साताऱ्यातील सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.